या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. Proprietor Vasant Behere, mobile number 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
मुंबई आग्रा नॅशनल हायवे क्रमांक 3ला जोडणारा राज्य मार्ग क्रमांक 22 हा कळवण वाघईकडे जाणारा रस्ता अतिवाहतुकीचा आणि दळणवळण महामार्ग राहिलेला नसून तो मृत्यूचा सापळा बनत चालला आहे. खारीफाटा उमराणा मार्केटसाठी हजारो वाहने जात येत असतात. नॅशनल हायवे क्रमांक 3 पासून पावजीदादा फाटा, खारीपाडा, धोबीघाट, पिंपळगाव देवळा, वरवंडी, निवाणे, कळवण, माणूरपर्यंत 35 ते 40 किलोमीटर रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. खड्ड्यांमुळे अनेकांना अपघातात जीव गमवावे लागले आहेत. काही वर्षापूर्वी खड्डा चुकवण्याच्या नादात कळवण आगारातील ST बस व ऑटोरिक्षा विहिरीत कोसळून अनेक निष्पाप लोकांना जीव गमावला होता. हॉटेल देशविदेश परिसर, मेशीफाटा, पिंपळगाव, खुंटेवाडीपर्यंत राष्ट्रीय महामार्ग 22 वरील रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली असून सार्वजनिक बांधकाम विभाग मालेगाव, देवळा, कळवण येथील कार्यकारी अधिकारी व अभियंते देखभाल दुरुस्तीबाबत दखल घेत नसल्याने दिवसेंदिवस रस्त्यांची दुरावस्था होते आहे. किमान खड्डे हे खडी मुरूम टाकून तात्पुरता का होईना दुरुस्त करणे आवश्यक आहे. मंत्र्या संत्र्यांचे दौरे असले तर रातोरात रस्ते खड्डेमुक्त होतात. एकदा रस्त्यांचे डांबरीकरण वा नूतनीकरण झाले तर किमान 2 वर्ष तरी ठेकेदाराने देखभाल दुरुस्ती करून देणे बंधनकारक असते, परंतु तसं काही होत नाही. गेल्या 2 ते 3 वर्षांपासून ठेकेदारांना देयके मिळाली नाहीत. ही वस्तुस्थिती असली तरी म्हणून जनतेला वेठीस धरणे बरोबर नाही. सदर रस्त्याची तात्काळ दुरुस्ती व्हावी अशी आम जनतेकडून मागणी केली जात आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.
नमस्कार, मी श्री संजय दैवडकर, अध्यक्ष, ग्रामविकास समिती दहिवड. मी आज राज्यमार्ग क्रमांक 22 हा रस्ता कळवण वघई ते पूर्व साईडला नॅशनल हायवे क्रमांक 3 येथे मिळतो. काही वर्षापूर्वी याच रस्त्यावर हॉटेल देश विदेश या ठिकाणी ST बस आणि ऑटो रिक्षा या विहिरीत या खड्ड्यांमुळे गेलेली होती. तरीही आज अधिकारी वर्ग या खड्ड्यांची दखल घेत नाही. रोज रोज ना रोज अपघात इथे लहान मोठे घडत आहेत. अनेक नागरिक, वाहन चालक, मोटरसायकल चालक हे दवाखान्यात भरती होत आहेत. मात्र PWD प्रशासन मालेगाव, देवळा, कळवण हे याबाबत यांना कोणतीही सोय सुतक नाही व ते दखल आणि काळजी घेत नाही. तरी या प्रशासनाने दखल घेऊन त्वरित हे खड्डे बुजवावेत. धन्यवाद.